नमस्कार मैत्रिणींनो, आपण ना याआधी फोर टक्स ब्लाऊज कसा कटिंग करायचा, कटोरी ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते पाहिलं, पण बाही कशी कट करायची ते पाहिली नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणताही ब्लाऊज असो, फोर टक्स, प्रिन्स कट किंवा कटोरी, कोणताही ब्लाऊज असला तरी बाही कशी कट करायची ते दाखवते. तर इथे ना मी आपला ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आता हा ना अस्तरची बाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला तिला अस्तरच कट करून दाखवणार आहे. तर इथे मी चार पदरी आपली का अस्तर घेतलेला आहे आणि त्याची जी बंद बाजू असते ना ती आपल्या डाव्या साईडला हाताला घ्यायची आणि उजव्या साईडला ती दोन पदर सुट्टे आणि एक पदर असतो ना तो जॉईंट घ्यायचा. म्हणजे आपल्या चार पदर झाले म्हणजे दोन बाह्या आपल्या कट होतात. तर तुमची जेवढी उंची आहे तेवढी घ्यायची. आता ह्या क्लायंटची ना 8 इंच उंची आहे, तर जर अस्तरचा असेल तर तुम्ही तेवढी घ्या, बिना अस्तरचा असेल तर त्यात 1 इंच तुम्ही जास्त घ्यायचं, का तर ते फोल्ड करायला खालच्या साईडला पट्टी लागते म्हणून. आणि ना वरून 2.5 इंचावर, आता कोणताही साईज असो, आता कितीही असले तर वरून 2.5 इंचावर ना असं टिक मार्क करायची वरच्या साईडनं, म्हणजे आपल्याला ना त्याचा उतार देता यावा, बाही उतार, बाहीचा उतार देता यावा म्हणून 2.5 इंचावर खून करायची आणि असा आखून घ्यायचं. आता त्यांचा दंडघेर, आता क्लायंटचा दंडघेर जिथे आहे जेवढा आहे, कुणाचा 5 असतो 6 असतो, तर त्याच्यामध्ये 1 इंच मार्जिन करायचं, 1 इंच जास्त करायचं, मिसळायचं. आता समजा 5 इंच असेल तर तुम्ही 6 इंच करू शकता आणि त्याच्या निम्मं घ्यायचं. तर आता ह्या क्लायंटचा ना 4.5 इंच दंडघेर आहे, तर त्याच्यामध्ये 1 इंच मिक्स केला, 5.5 झालं. 5.5च्या निम्मं किती झालं तर एक 5.75, 2.75च्या जवळपास येतं आहे, 2.75. तर मी 2.75वर टिक मार्क केलं आणि 2.75पासून वरच्या रेषेपर्यंत उभं परत ना 3 समान भागात अशा खुणा करायच्या, एक पाऊण पाऊण इंचाच्या किंवा खालून 1 इंचाची आणि वरच्या साईडनं 2 इंचानी पाऊण पाऊण इंच असे असे टिक मार्क करायची आणि अशा ना त्याला आकार देऊन द्यायचा. म्हणजे एक समान आपला एक उतार देताना ना तो एक जो आकार असतो तोच व्यवस्थित येतो. तुम्हाला कळालंच असेल, दंडघेरामध्ये एक मिक्स केलं, त्याच्या निम्मं केलं, निम्मं केल्यानंतर त्या वरच्या साईडला 2 खुणा करायच्या, त्याचे 3 भाग करायचे, पाऊण पाऊण इंचाचे किंवा 1-1 इंचाचे जसे येतील तसे. आणि त्याला असा आकार, ती बिंदू आहेत ना वरच्या साईडचे 2 बिंदू ते जोडून असा आकार देऊन घ्यायचा. तर आणखीन तुम्हाला समजलं नसेल तर कधी आणखीन डबल एकदा आणखीन टाकेल मी. प्रिन्स कटची कटिंग राहिली आपली टाकायची, ती टाकताना आणखीन एकदा बाही कटिंग टाकेल मी. तर अशा प्रकारे कट करून घेतला आपण. आता काय करू आपण, जी जॉईंट बाजू ना ती होती ना ती पण काढून घेऊ. तर डाव्या हाताची ती राहून द्यायची तशीच, ते आपले 2 बाह्या होतात. आणि वरचे 2 पदर आहेत त्यांना ना जे आपण खून केली 2च पदर घ्यायचे, म्हणजे आपले दोन्ही बाह्यांचे पुढचे साईड फक्त येतात उतार, ते त्याला आकार द्यायला. तर बाह्याचा कपडा इकडे इकडे होणे म्हणून तिथं टिकमार्क करून घेतली.
आणि वरच्या दोनच जे पदर आहेत ना तिथं ते आपण ते तेवढ्याचेच फक्त ते जिथं टिक आपण आखून घेतलं आहे तेवढे तिथं हे करून घ्यायचं, कट करून घ्यायचं. म्हणजे उतार येतो आपल्या पुढच्या साईडचा. आणि ते ब्लाऊजला ते आपण बाही जोडताना जी फ्रंटची बाही असते ना त्याला आपोआप तो येतो तिथं खड्डा परत. तर अशाच प्रमाणे आता आपला दंडघेर किती आहे त्याच्यापेक्षा 1.5 इंच किंवा 2 इंच तुम्हाला काय जेवढे हवे तेवढे मार्जिनसाठी एक्स्ट्रा घ्यायचं. तर या क्लायंटचे 4.5 आहे म्हटलं होतं दंडघेर मी तुम्हाला मगाशीच. तर 1.5 इंच घेतले असते तरी चाललं असतं, पण मी 2 इंच मार्जिन जास्त घेतली. आधी 4.5 इंचावर टिकमार्क करते आणि तिथून पुढं 2 इंचावर हे करते. 1.5 इंचच घ्यायची पण असावं म्हणून मी घेतले. तर अशा प्रकारे 2 इंचावर मार्जिन आणखीन एक्स्ट्राची. आणि जे वरच्या साईडला आहे ते तिथं हे घ्यायचं, जुळवून घ्यायचं ते असं तिरकस, आणि तेवढा एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करून टाकायचा. तर आपली बाही तयार आहे. आणि हा आता या क्लायंटची जी बाही रुंदी आहे ती बरोबर 7 इंच आहे, 7.5 इंच, सॉरी हां, 7.5 इंच आणि एक अर्धा इंच ह्याच्यासाठी मार्जिनसाठी म्हणून 8 इंच आणि आपला बरोबर कपडा 8 इंचाचाच आहे. त्याच्यामुळे ही बाही परफेक्ट होते, कमी पडत नाही ना काही नाही.